2350चा आहे ह्यो.
2350 रुपये. 2350 मध्ये खूप छान आपलं खूप कॉटनचं खूप छान असं घागरा आपल्याला भेटणार आहे.
2100 रुपये करून मिळणार ह्यो. व्हाईट कलर मध्ये फुल घेर असणार आहे.
त्याच्यावर ओढणी पण आहे का?
टू पीस येणार फक्त ह्यो.
फक्त टू पीस येणार.
टू पीस येतो तो.
मस्त.
कच्ची वरक मध्ये असतो हे.
कच्चे वर्क.
हा, कच्ची वरक मध्ये असतो.
लेडीज जेंट्स दोन्हीला सुद्धा ना?
हा.
किती प्राइस काय आहे याची?
हे 1800 आहे, 1500 रुपये करून मिळतो.
1800 रुपयाचं तुम्हाला 1500 रुपयाला हे आपल्याला जेंट्स 2 इन 1 असं आहे. धोती पॅन्ट, धोती आणि कुर्ती ना?
हा, धोती कुर्ती.
धोती आणि कुर्ती.
ही थ्री पीस असते ही.
हे थ्री पीस.
हा, थ्री पीस असते.
थ्री पीस मध्ये पण बघू शकता, खूप छान आपलं डिझाईन आहे. पूर्ण असं बांधणी टाईप आहे.
हे 1800 रुपये करून सांगतो, 1400 रुपये करून देतो हे.
1400 रुपये लास्ट तुम्ही देणार.
1400.
कितीला आहे दादा?
ही 3500 रुपये सांगतात, ही 1600 रुपये करून देतो ही थ्री पीस. बोलतोय आता.